वाजेल ना तू निघ लवकर इथून. वाटत का? लाज वाटते का? लाज वाटते?
तर काय चाललं?
काय नाही, बस तुमच्याकडे.
कांदे झाले साठवायचे?
हा, साठवले.
मला काल दोन दिवस लय पाऊस आहे ना, हे केलं हो, हायमान.
किती वारण वावधन, किती नुकसान झालं.
बापरे, लय अवघड. झाडं पडले, डिबा लाईटच्या तारी पडल्या.
मग लाईट नाही दोन दिवसापासून.
चला म्हटलं आज थोडा रिकामा होता, म्हणलं दर्शन बिर्शन करावं म्हटलं, दर्शन बिर्शन झालं, बसले टापा मारीत.
हा ना. हा, मग काय करणार, थोडं इकडं बरं वाटतं निवांत.
एकदम रे, हा.
नाही तर काय तेच गण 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 दिवसभर.
हा, मग काही आहेत नाही का काही कोणी पाहिलं का?
काय
आयटम बिटम आहेत नाही का?
आयटम नाही ना, माझे मीच पाहू राहिलो, माझेच वांदे.
आयला तो असतं पण तू देणार नाही मला.
आपण देणार नाही म्हणजे आता ते ते कायमचीच होत राहत का, डोक्यानं चढवायची ही आयटम.
हा. ए? ते चॅम्पियन तो चालू होतो, मग तो चॅम्पियन काय झालं?
काय तात्पुरतं राहतं आपलं.
तो गेला सोडून तो.
मग काय किती दिवस ठेवायचं, रोज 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 तेच तेच आता तेच.
नाहीतर ये लय दिवस तिकडे येईल आपल्याला माहिती
नाही नाही, नवीन नवीन पाहिजे, मग भारी भारी भेटताय.
नाही. हम्म.
काय एक एकटे धरून ठेवायचं, एक ठेवलं काय हां हां, त्यांना असं दाखवून द्यायचं का बुवा.
ते डोक्यावर बसतं, डोक्यावर बसतं मग. या काऊन आला काय दाखवला काय मग बघ्या बास काय
काय कुठे का लईच देव देव करावं.
नाही जाऊ करो कर पका पती झाला का?
चा करा
काय म्हणतो भास्कर राव?
लय निवांत.
हा बस काय आता.
<laughs>
ये इकडे इकडे
ये या ये.
मी जाताना सरळ गेलो, पाहिलंच नाही तुम्हाला.
इकडे.
बस बस.
अरे कोण खतवत काय समजत नाही रा.
अरे तुला सारखे पोरे
फोन वापरावा का नाही काय माहिती.
बायको होते काय तुला?
बायको आहे माई होली, हे पाय नाव शेव पाय.
तुला अजून करते का बायको? हा कोण
फोन फोन हा अजून करते का म्हणजे मग ते म्हणे ना म्हातारं बसन आपाप वास सगळं दिसत.
तुला दिसतंय का रे अजून दहा बायला
बाकीचं नको करू, मा बायकोचं नको गु खाऊ, बोल काय.
ते बाई याच नाही.
फोनचे बटन दाबायला असं विचारत
हा असं म्हटलं मी तुला.
हा दाबलं.
कोणा
अरे बंद केला फोन, बोल. चाललं होतं मी तुला पाहिलं, या भाऊला पाहिलं, म्हणलं चला.
काय चाललं काय चाललं तवालं?
लेकरं बाळ पोरं सोरं सगळं खुशाले भाऊ. आणि इथून पुढे ना मी फुल टाइम मस्तपैकी जिकडं इंटरेस्ट वाटेल ते काम करायचं ठरवलेलं आहे.
तुला नातू पण तू झाली आता आहे ना, म्हणजे याचा विषय नाही राहिला काही.
हो नातू पण तू आपला म्हणजे सोन्यासारखा संसार आहे.
तरी असं तरी लय मुंगळा राहतो अशा लोकांना,
हा काय नाही, काय लय मुंगळा राहतो.
काय थोड्या दिवसांनी वर जाशील त्याचं काय काय
लय म्हणजे हे राहतं, इच्छा राहती असं
इच्छा. हा हा
हा ना, मी म्हणलं मुंगळा राहतो म्हणजे काय सगळं.
फिरायची. मुंगळा म्हणजे खूप इच्छा राहते असं काही काही करायचं नाही का, म्हणजे अशा लोकांना.
खूप इच्छा आहे ना मला आहे ना रात्रंदिवस कला करायला सांगा ना.
बरं का रे भास्कर, रोज येतो का तू दर्शनाला?
हा
हा काही एवढी गर्दी नाही राहत आहे ना?
निवांत शांत आहे तर पण जे काय असे कधी मधी निवांत येतात ना लोक.
हा हा जाऊ दे, मंदिरात काम भारी झालं बरं का एकदम.
का बरं टॉप आहे मग.
बसायला याला त्याला पाहिलं का बाकडे बिकडे,
मग
हम्म.
हा किती मोकळं पटांगण आहे बघ ना.
किती भारी
आणि शिवाय गावापासून लांब आहे ना, कलकल वगैरे
असं पाहिजे माहिती.
हो एकदम निवांत फ्रेश.
काहीच नाही ना. हा बरं काय म्हणता मागची?
काय बसले टापा मारायचं काय तर तू आला.
हा
तुझ्याजवळ बोलावं काही काही गोष्टी काय आहे तो काही एखादं काही
म्हणजे म्हणजे काय
हा?
एखादं काय मग यावेळी मला आहे ना खरं बोलणारा माणूस खूप आवडतो.
काय असं तर काय? हा मला माहिती खरं आहे, मग बोलणार आहे. लोक शिकू तू लोकांना ज्ञान शिकत का का हो? बरं ते खरे मी काय विचारतो तुला ते ठीक आहे, तो काय झालं मग मग दिवस हाकली का?
म्हणूनच म्हणूनच बोल ना. या या इथं तर नडत काय अरे ती काय आहे आमची दोस्ती आहे जरी.
हा, आता एक दिवस आपण दोघांनी करतो बाहेर राहतो वाटला.
आणि मग हे मला सांग, नुसतं माणसानीच माणसासंग दोस्ती करायची असती का?
हा,
ठीक आहे, ती बाई माणूस आहे, ठकी नाव आहे तिचं वालं, तिची मैत्री आहे माझी, शुद्ध मैत्री आहे तिच्या संग माझी.
बरं ठीक आहे, झालं झालं जाऊ दे.
हम्म
भाऊ हा अनुराधी
अनुराधा ना, अनुराधा
त्या पाय
आईला जाऊ दे, लयच तो असं तो आता काय
तुम्हाला दुसरा काही उद्योग आहे का नाही? नुसतं रेकॉर्ड ठेवता काय रे माझंवालं?
राधीचं तो
मी कधी बोललो का बाबूराव तुला एखाद्या बाई संग आहे का तुम्हाला काही बोललो करावं? आणि तुम्ही ठकीचं झालं का आणखी काय म्हणे ते अनुराधा. अरे या बाय माझा स्वभाव चांगला आहे ना, मला जेवढ्या बाया मैत्रिणी आहे ना तेवढे माणसं पण आहे, जेवढे माणसं आहे तेवढ्या बाया संग सुद्धा माझी मैत्री आहे, माहिती आहे का?
हा.
म्हणजे तुम्ही बायांबरोबर करता का?
मग काय मैत्री
मैत्री
बरोबर आहे का? फोटो बिटो दाखवा ना कसे,
म्हणजे
हो ना, मोबाईल पाहिलं असेल ना, फोटो काढायला असेल ना तो मग टकीचे राधीचे.
फोटो बिटो कसे पाहू ना.
म्हणजे तुम्ही आता विकेट घेऊन राहिले का माझ्यावर?
अहो अजून नाही नाही, हा अजून दुसऱ्या कशा आहे भारी भारी.
पण राधे आता फार जाम झाली रे काय
नाही नाही काही नाही.
काय रे राधेशी फार कोचे बसली आता.
हे म ते फालतू गप्पा नको करू, देवाच्या मंदिरात बसशील आपण. कोचे बसले कोचे, तुला घेणं काय आहे? काही महत्वाचं बोलायचं की नाही तर चाललो भाऊ मी. मला
आणि हो, थांबा निवांत आहे आपण, आरामात बोलू ना. काय घरी जाऊन काय करणार आहे?
नाही पण तुम्ही असे विषय काढले ना तर मग मला थांबूशी वाटत नाही तुमच्याजवळ.
यायला खरं बोल, मी सकाळी राग येतो बरं का?
तुम्हाला म्हणायचं काय नेमकं बाबूराव?
कोण
भारी भारी हो. मग काय ते अनुराधा चंपी चुंपी करत असते.
<laughs> दोन तास झाले तो कुणी यायला ना आता बघ.
मग
आहे दुसरा विषय नाही का रे काही?
भारी पाखरू आहे,
हम्म
पाखरू एक नंबर आहे.
बाबूराव काय म्हणतो ते
तुम्ही पहा बाबा.
बाबूराव अरे काय नुसतं बामट्यावानी गच बसला, काही बोल ना.
अरे बोल ना पटक्या, बोल ना.
काय बोल तुमचे असे पानचे टिशे मला नाही आवडत रे.
मग काय मग काय बोलायचं?
काय गडी ते कोण चाललं तिकडे म्हणे काय ते पाखरून बिखरून बोलत सुटले. मला नाही ना लय राग येतो राव असं बोललो.
यायला काय मूर्ख आहे पण रे. मग तुला दिसत नाही का आमच्या काय लोटीतो बसला तर खरा आमच्या शेजारी.
काय दिसत नाही? नाही दिसलं. हा मग तुमच्यासारखं असं काय फालतू गप्पा करू राहिलो का?
बरं मी काय म्हणतोय, बरं कोण पटेल ते काय तुम्ही बोल पटक्या.
हां बोला ना, कोणी पाठवा.
आला टाइम मस्त आहे की चांगल्या कामाला नका उशीर.
काय म्हणलं? तिघांमधून काय करायचं?
तू जातो का आधी पटवायला?
कशाला? कुठं?
पहा आता
त्या पाखराला चायला म्हणजे त- चप्पल पाहिली का ते पायामध्ये कसं आहे त्याचे?
हा?
मग काय आला बसला आमच्या बसला का आला तू?
नाही नाही तुम्ही तुम्ही जा अगोदर. मी नाही मी
उठ, जाय जाय कर तू. जाय रे बोला. नाही का तू लायकी करायला आम्हाला नाही.
अरे अगोदर तू जाय, नाही तर ते जातील. तू जा.
तू काय मागो मा
मी मग मग पाहिल मग काय करायचं ते.
हे तुम तुम्ही नका जाऊ, आम्ही जाऊ.
हा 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 आणि तू आला तू जाय आणि नंतर मग हे जातील आणि मग
काय
ए,
मी मग जायचं का नाही मग मी पाहिल.
हा?
मग मी बी जाऊन पाहिल वाटल्यास नंतर शेवट.
हा?
मला सुरुवातीला नको भो.
होय. बरं कसं काय करणार? गाडी बिडी बाय
टॉप आहे रे. हा
एकदम टाकाटाक
बिडी.
मग
मा एकदम टाकाटाक.
बरं, येऊ जाऊ.
हो या बेस्ट ऑफ लक.
हां
हा हळूच बर का.
जर काही म्हणली ती बाई
हं.
हम्म.
तर कोणाला सांगू नका, आपल्या तिघायच राहू द्या.
हां
नाही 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 हा
भले रटे खायची पळी आली खाल्या तरी तिघाई नाही, पण तर कोणाला सांगायचं नाही.
तिघांमध्येच ठेवायचं. नाही नाही अजिबात नाही.
तू जाय तर खरी ना.
नाही नाही, कसं राहते बाबा, बाय माणसाचं काम राहते.
नाही नाही तिघांमध्येच ठेवायचं. जा लवकर.
इकडे कोण नाही ना.
नाही नाही जा. हो या बेस्ट ऑफ लक.
हां.
हा.
झालं का दर्शन?
हो झालं ना. कोण तुम्ही?
मी बाबराव आहे ना,
हा का, मी नाही ओळखलं.
गावातलाच आहे.
हा का, बर हो का.
हा मी तुम्हाला ओळखीतो पण. हो या ना इकडे, या थोडंसं काम तुझं.
काय हो दादा,
या ना इकडे बसू यंदाच.
बसू?
हा थोडंसं बोल बुवा असं.
काय बोलायचं होतं?
या ना, महत्वाचं बोलायचं थोडं.
चला.
कारण माझ्या ना लय दिवस पण विचार चालू होता तुमच्याशी बोलायसाठी, म्हणजे असं भेटत आहे आपले बोलायला.
काय? हा बोला ना.
तुम्ही रोज येता इकडे दर्शनाला?
हो रोज येते दर्शनाला, कारण मला सवय झालेली, सकाळी नाही तर संध्याकाळी तरी चक्कर मारते.
म्हणजे दिवसातून या का डावाला का?
एक एक चक्कर माझ्या दिवसातून होतेच.
अच्छा हां हां.
बोला ना, काय काम होतं?
कामास कोण कोण नाही
असे काय बघताय तुम्ही इकडे चोरून चोरून?
नाही काय माहिती का, बोलायचं आपल्याला पण कोण ऐकत आहे काय बोला
अहो ऐकायला तुम्हाला असं बोलायचं काय? बोला ना,
सांगू
बोला ना.
मला तुम्ही लय आवडतो खरंच.
काय?
हा
अरे असं थोबड बघ, मला लय आवडतं म्हणे.
म्हणजे
तुला लाज वाटते का काय बोलायची?
मी जवळजवळ ना तुमचं सांगाय ना सहा महिना पण प्रयत्न करतो.
सहा महिने? अरे तुला सहा घंटे मी जगू द्यायची नाही, अशी उभी चिरून ना परत जर नाव घेतलं तर.
का बरं?
गंगूबाई म्हणतात मला, गावात जाऊन विचार त्याला गंगूबाईचा तडका कसा आहे म्हणून.
पण मला अजून कुणी काही म्हणलं नाही.
काही म्हणलं नाही लोकांना म्हणून बघ ना, गंगूबाईला पटवायचंय म्हणून लोक काय सांगतील तुला? एखादी ते फाशी घेऊन मरेल परवडन तुला, पण माझं नाव घेतलेलं परवडणार नाही.
मग तुम्ही एवढं तुम्ही एवढं कवर खवळलं लगेच?
परत एवढं का बरं खवळलं म्हणजे? तुझ्या बहिणीला तुझ्या आईला जर कोणी येऊन असं म्हटलं तुला आवडन का?
हो नीट बोला नीट बोला,
मग तू लोकांच्या बहिणीला कसं काय, लोकांच्या लेकी बाईला कसं काय छेडछाड करतो?
कमी कमी तुम्ही देवधर्म करायला आले नाही.
अरे देवधर्म करायला तुला कळत नाही का? तू मंदिरात येऊन माझं नाव घेतो? हा असं तोंड बघ जरा का तोंड्या चालला, मला मी आवडते म्हणून तुम्हाला.
निघ इथून, निघ इथून, निघ इथून.
जाऊ दे, रागू नका एवढं. नाही म्हणताय का मग?
तू जातो का आता?
बरं सॉरी का.
तू जातो का इथून?
हा
तू जर दोन मिनिटाच्या आत जर गेला नाही तर तुला मी तर कुत्त्यासारखं बदलेन.
हा
तू पहिले निघ इथून. परत कोणत्या बाईचं नाव जर घेतलं माझं सोड, गावातल्या बाईचं नाव सुद्धा घ्यायचं नाही तू.
फोन नंबर द्या ना मला एकदा.
निघ निघतो का तुझ्या तर घातलं. निघ, निघ. शे, वाजेल ना तू. निघ लवकर इथून, निघ लवकर.
जाऊ का मग?
दलिंदर मेले कुणीकडचे मडजाऊ मेल्याचं लाजा वाटत नाही. कुशाला बायांचं नाव घेता. कुठून कोणा तोंड पाहिलं होतं आज काय माहिती, हे काय तोंड भेटलं यांची अशी जिरवायला पाहिजे नाहीतरी. भाई काही खरं नाही. आपण जर कडक जर नसलो तर लोक आपल्याला असे वाट लावून जातील सगळ्या आयुष्याची. नशीब देवाने आपला कराटे क्लास लावले होते बापाने बी पहिले.
गेला खरे हा पटवायला. या
हा कुठे गेला?
गेला ते बा- त्याचा बायकोचा फोन आला होता.
बायकोचं पण अरे ते बियाकडे देते का हादरत आहे मला.
हा गेला घरी. बरं ते जाऊ दे, तू लय मला बे- तू तर काही बेकड नाही ना.
बरे बा
काय झालं रे, काय झालं?
एकदम नाही काय झालं, गेलो होतो तर ते काय म्हणा चार दिवसांनी सांगते म्हणतो मला.
तू गेलता ना पटवायला? हा खरं सांग, तो चेहरा लय लय पडेल दिसतो तो चेहरा.
ए शपथ नाही नाही अरे नाही का बाबा इतकं आनंदी मी.
आणि चार दिवसांनी बोलवलं?
<laughs> चार दिवसांनी ते मला कम फम तुम्हाला सांगते, स्वतः फोन करणार मला.
खरंच का?
हा तुला नंबर होय, जाई लवकर.
हे हा जाऊ का मग मी?
हा हा मग तू काय सोडू वय.
चायला बरं झालं देव पावला तर पावल भाऊ मला. तो तोंडात मी साखर घालेल वाटल्यास. येऊ जाऊन मग.
हा संधी संधी सोनं करून घ्या वय.
हे बरं जाऊ दे, पोझिशन कशी वाटते मला?
अरे एकदम टाईट धावली बाबा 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 बाबा.
टॉप दिसते ना अगदी. हा अरे तुला तरी चार दिवसाचा वायदा केला, परवाच्या दिवशी नाही, लगेच लगेच.
हम्म तुला परवा दिवशी मग उद्या. अरे वा याला
हा आणि आपल्याला अनुभव शिवाय अनुभव येत ना.
नाही अरे हा ते बरोबर माझ्यापेक्षा तुला अनुभव जास्त.
हा येऊ का मग?
ये अरे बेस्ट आपलं
काही बेस्ट ऑफ लक म्हण ना. मी कस हा हा
गेला जाऊ त्याने चपला काढेल बाहेर ते.
काय म्हणला?
अरे दर्शनाला गेलं असेल का वय?
हा येतो मग. हा
आता काय काय
नालायक लोक असतात खरंच. यांच्या घरी बहिणी, आया, कुणी बायका, कुणी बाया असता का नाही तेच कळत नाही मला. ई कुठून कुठून येतात काय माहिती बाबा हे लोक. धन्य आहे रे देवा, खरंच धन्य आहे.
अरे गंगूबाई का?
बोल.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
काय आलो होतो जरा शेणाला, तुम्हाला पाहिलं.
हा का?
हा म्हणलं बसावं निवांत.
का बरं तिकडे जागा नाही काय बसायला?
नाही नाही तसं काही नाही. अहो मी सरपंच आहे गावचा.
हा
तिकडे निकडे काही नाही, मला काय असं भेदभाव काही येत नाही, स्त्री आणि पुरुष काही नाही, मी सगळ्यांना समान मानतो.
सरपंच आहे म्हटल्यावर तुम्ही जरा चांगले असते.
हा मग तेच तर म्हणलं.
बसा.
झालं का देवदर्शन?
हा झालं,
अच्छा छान मंदिर बांधलं ना?
मस्त बांधलं.
हा
आता काय गावाकडच्या लोकांच्या वर्गाने जमा केलेल्या होत्या, मग चांगल्याच.
अहो लय दाते जगामध्ये, फक्त काम करणारा माणूस पाहिजे असं.
खरंच आहे.
आणि तुमच्याबद्दल आहे ना मी खूप ऐकून होतो बरं का. मला वाटतं पहिलीच भेट आहे ना आपली.
का बरं ऐकून होते माझ्याबद्दल?
नाही नाही म्हणजे नाही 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 चांगले वाईट सगळे गुण आहे ना तुमच्या अंगी, ते सगळे मला समजलेले.
चांगलं तर कुणी सांगितलं नसेल.
म्हणलं चला मी तर माझं भाग्य समजतो तुमची भेट झाली.
काय मी काय आश्चर्य आहे काय?
थोडी नाही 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 तसं नाही. भाग्य म्हणजे जे काही गुण आहे, कला आहे तुमच्या अंगी, ते मला आवडले. मला बऱ्याचशा लोकांनी माहिती सांगितली आहे तुमच्याबद्दल.
बर,
आणि मी माझं भाग्य आपण तिकडे बसलो असतो ना थोडंसं.
बऱ्याचशा लोकांनी माहिती सांगितली.
हा म्हणजे तिकडे जरा बसू ना निवांत.
आणि कुठं तिकडं बसलो असतो? नाही नाही, इथं काय जागा नाही काय?
इथं आहे पण जरा तिकडे कोपऱ्याला बसलो असतो, कोपऱ्याला बसू ना.
इथंच बसायचंय मला, इथंच बसायचंय मला, इथंच बसायचंय मला. कोपऱ्यात काय लोक बघतील का तुला?
इथं लोक बघतील.
तिथं काय हे करायचंय का?
लोकांनी बघितलं नाही पाहिजे ना, मी सरपंच आहे ना.
मग मी काय करू? कोण सांगितलं इथे येऊन बसायला?
लय ताईट बात करता तर कोपऱ्यात बसू ना चल.
मी सांगितलं तर काय येऊन बसायचं जमणार नाही. वाटलं तर बसायचं, नाही तर इथून उठून जायचं.
हे बाय तुम्हाला शोभत नाही एवढी ताईट बात करणं.
तुम्हाला शोभता का बाईला एका कोपऱ्यात जाऊन बसू असं म्हणायला? नाही ना, मग गपचूप बसायचं एकदम.
अहो हळू बोला ना राव, हळू बोला ना.
माझा आवाज तसा ऐकलं वाटायचं तर ऐकायचं, नाही तर निघून जायचं घरी.
म्हणजे हे लोकांनी जर तुमचा आवाज ऐकला तुमची बेइज्जती झाली मग.
काही नाही होत, लोकांना माहिती आहे गंगूबाई कडकच आहे म्हणून.
अरे अशी कडक काय उपयोगाची?
हा मग काय उपयोगाचं? उठा इथून, ऐकत नका बसू.
बाई ना बाई बाईचा स्वभाव कसा असा नरम पाहिजे.
आणि माणसा स्वभाव कसा पाहिजे? कोणत्या परत स्त्रीला बोललं नाही पाहिजे. काय करायचं? मी म्हटलं तुम्हाला इथे येऊन बसा, तुम्हाला उ- ज- बोलायची एवढीच हौस असेल तिकडे जाऊन बसा कुठतरी.
तुमचा
मी येणार नाही कुठे, मी आहे तिथंच बसलेली, मी हलणार नाही माझ्या जागेवरून.
खरं सांगू का, खरं सांगू का मी, मला तुमचा स्वभाव खूप आवडला.
बोला.
थोडक्यात म्हणजे तुम्ही सुद्धा मला आवडल्या.
काय काय म्हटले?
खरंच आहे ना गंगूबाई, माझ्या मनातलं बोलतो.
हा
मला तुमच्या स्वभावाबद्दल सगळी कल्पना आली होती आणि आता प्रत्यक्ष भेट झाल्यावर सुद्धा कल्पना आली.
हा हा.
तुमचा स्वभाव आवडला आणि खरं सांगू का मला तुम्ही सुद्धा आवडल्या.
अय बाबा, आडनाव काय तुझं?
आज आडनावाशी मारो गोळी.
सरपंच म्हणतो स्वतः, तुला लाज वाटते का?
हा
गावातला सरपंच असे उद्योग घालतो. अरे तुझं वय बघ, माझ्या बापाच्या वयाचा आहे तू.
हो हो ए
तू का तुझ्या स्वतः स्वतःला का बावीस वर्ष समजतो काय कवळा?
ते वय वयाचं जाव.
हा तुला लाज वाटते काही?
हळू बोला.
हळू बोला काय म्हटलंच कस काय असं म्हटलं?
या बाय मला या बा मला ताईट बात करते ती.
कस काय टाईट बात? काय टाईट बात करता येते रे तुला? तुझी टाईट बात पाहिजे मी आता.
हो ऐका ऐका ऐक
तू माझं नाव घेतलं कस काय ते सांग मला.
ऐका ऐका मी मी एक टोला सहन केला, एक टोला सहन केला,
तू माझं नाव कस काय घेतलं? माझ काय कोणत्या टोला सहन केला? तुला माझं नाव घ्यायची हिंमत झाली कस काय ते सांग.
मी एक टोला सहन केला.
तुला माझी हिंमत झाली कस काय नाव घ्यायची?
हा मी
हा
अहो गंगूताई, काय झालं?
बर का.
अहो मी इथं बसलेली होती,
हा.
हा
माझा आला म्हणे मला तुमचा स्वभाव माहिती. पहिली गोष्ट मी माझी माझी एकटी बसली होती, म्हणे आपण एका कोपऱ्यात जाऊ गप्पा मारायला. म्हटलं कशाला? म्हणणे मला बोलायचंय. म्हटलं काय बोलायचं? मग म्हणे तुमचा स्वभाव लयच कडक आहे हो. म्हटलं आहेच आहे असं स्वभाव आहे. म्हणजे म्हणे तुमचा स्वभाव मला माहिती आहे, मला आवडतं, मला तुम्ही बी लय आवडता.
नाही नाही या बाय फक्त स्वभाव आवडला
लाज वाटते का याला? लाज
हा चादड्या, अरे पार ना पिकून गळायला तुला लाज नाही वाटत का?
म्हणलो, फक्त स्वभाव म्हणजे तुम्ही तू बी त्यांची गुण झाली का?
झाली का म्हणजे ती काय तो लेकीच्या वाटची ना.
हा चुप बैस.
हा शुभाई म्हणजे हा
लाज वाटते का काही?
या
लाज वाटते?
इकडे मंदिरात याचा ऐकायला येते का डंगरे?
बाय मी
हा शरम नाही वाटत का असं बोलायला?
बरं आता शांत बसा, शांत बसा गपचिप जा.
काय शांत शांत काय बस धर नाही
कुठं जायचं? कुठं जायचं? लाज
ए.
याला, शांत का? हा अरे
लाज वाटते का? लाज वाटते का? लाज वाटते का? आ?